महाराष्ट्रातील प्रमुख फळपिके शेती संशोधन केंद्र तसेच महाराष्ट्रातील कृषी संशोधन केंद्र. पहिल्या नंबरवर गहू निफाड नाशिक या ठिकाणी आहे. 2 नंबर तेलबिया व गळीत धान्य हे कृषी संशोधन केंद्र जळगाव या ठिकाणी आहे. पपई संशोधन केंद्र जळगाव, चिकू संशोधन केंद्र आवाशी खेड रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. कोरडवाहू शेती संशोधन केंद्र सोलापूर, करडई संशोधन केंद्र सोलापूर, ऊस संशोधन केंद्र नीरा पाडेगाव जिल्हा सातारा, मका याचं संशोधन केंद्र शेंडापार्क कोल्हापूर, गवत संशोधन केंद्र पालघर ठाणे, खार जमीन संशोधन केंद्र पनवेल रायगड, सुपारीवरील संशोधन केंद्र श्रीवर्धन रायगड या ठिकाणी आहे. काजू यावरील संशोधन केंद्र वेंगुर्ले जिल्हा सिंधुदुर्ग, तेलताड याचे संशोधन केंद्र कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग येथे आहे. तेलताड प्रकल्प हा कणकवली या ठिकाणी आहे. नारळ संशोधन केंद्र भाटे रत्नागिरी, सीताफळ संशोधन केंद्र जाधववाडी जे पुरंदर तालुका जिल्हा पुणे, अंजीर संशोधन केंद्र हे जाधववाडी पुरंदर पुणे जिल्हा, आंबा याचं संशोधन केंद्र रामेश्वर देवगड जिल्हा सिंधुदुर्ग, कांदा व लसूण राज्यस्तरीय संशोधन केंद्र पिंपळगाव बसवंत नाशिक जिल्हा, राष्ट्रीय कांदा व लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर जिल्हा पुणे, प्रादेशिक फळ संवर्धन केंद्र वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग, हळद संशोधन केंद्र कसबे डिग्रज सांगली जिल्हा, मिरची संशोधन केंद्र गडहिंग्लज कोल्हापूर, हरभरा संशोधन केंद्र मोहोळ जिल्हा सोलापूर, रब्बी ज्वारी याच्यावरील संशोधन केंद्र मोहोळ जिल्हा सोलापूर, लिंबूवर्गीय फळे श्रीरामपूर अहमदनगर जिल्हा, बासमती भात याचं संशोधन केंद्र कराड जिल्हा सातारा, खरीप ज्वारी याचे संशोधन केंद्र कराड सातारा या ठिकाणी आहे. प्रादेशिक ऊस व गूळ संशोधन केंद्र जिल्हा कोल्हापूर, आंबा व प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र हे केगाव जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. कांदा संशोधन केंद्र निफाड जिल्हा नाशिक, गेरवा तांबेरा संशोधन केंद्र महाबळेश्वर, जिल्हा सातारा या ठिकाणी आहे. सीताफळ संशोधन केंद्र अंबेजोगाई. मोसंबी संशोधन केंद्र श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. मोसंबी फळाचे संशोधन केंद्र श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे. पानवेल संशोधन केंद्र हे वडनेर भैरव, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. तसेच कसबे डिग्रज, सांगली जिल्हा या ठिकाणी पण आहे. वन औषधी संशोधन केंद्र वडगणे, जिल्हा कोल्हापूर. गळीत धान्य संशोधन केंद्र, जिल्हा लातूर. पाला संशोधन केंद्र वाकवली. कोरडवाहू जमीन संशोधन केंद्र सोलापूर. हक संशोधन प्रयोगशाळा महाबळेश्वर या ठिकाणी आहे. लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र काटोल, जिल्हा नागपूर. लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे. केळी संशोधन केंद्र यावल, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. मुख्य तूर संशोधन केंद्र बदनापूर, जिल्हा जालना. खार जमीन संशोधन केंद्र पनवेल, जिल्हा रायगड. द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. केंद्रीय कापूस संवर्धन केंद्र नागपूरला केंद्रीय कापूस संवर्धन केंद्र. प्रादेशिक गहू संवर्धन केंद्र महाबळेश्वर, जिल्हा सातारा. प्रादेशिक भात संशोधन केंद्र कर्जत, जिल्हा रायगड, खोपोली, रत्नागिरी या ठिकाणी आहे. National Research Centre for Grapes म्हणजे द्राक्ष संशोधन केंद्र हे राष्ट्रीय स्वरूपाचं आहे, पुणे या ठिकाणी आहे. जल व भूमी व्यवस्थापन संस्था, Water and Land Management Institute WALMI याचं संशोधन केंद्र छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. सिंचन व पाण्याचे व्यवस्थापन या विषयांवरील प्रशिक्षण देणारी ही संस्था वाल्मी ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. कोरडवाहू साळ संशोधन केंद्र तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. पेरसाळ संशोधन केंद्र परभणी, जिल्हा परभणी या ठिकाणी आहे. तारापोरवाला सागरी जीवशास्त्र संशोधन केंद्र बांद्रा, मुंबई या ठिकाणी आहे. National Bureau of Soil Survey and Land Use Planning Nagpur, मृदा प्रशिक्षण व जमिनीचे व्यवस्थापन. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठे, त्यामध्ये पहिला नंबर आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ. याची स्थापना 1968 मध्ये झाली.
याचं स्थान आहे राहुरी, जिल्हा अहमदनगर. याचे प्रमुख संशोधन विषय आहेत ऊस, ज्वारी आणि गहू. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ याची स्थापना आहे 1969. याचं स्थान आहे अकोला आणि याचे प्रमुख संशोधन विषय आहेत कापूस, गहू, डाळी व तेलबिया. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ याची स्थापना 1972. याचे स्थान आहे दापोली, जिल्हा रत्नागिरी. याचे प्रमुख संशोधन विषय आहेत फलोत्पादन, खारभूमी, मत्स्य व्यवसाय, तांदूळ व नागली. मराठवाडा कृषी विद्यापीठ याची स्थापना 1972ला. त्याचं स्थान आहे परभणी. प्रमुख संशोधन विषय कापूस, ऊस, गहू, डाळी, ज्वारी, तेलबिया व रेशीम विकास.